डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर marathwada विद्यापीठातील कंत्राटी कर्मचाऱ्यांचा भविष्य निर्वाह भत्ता 2 कोटी 85 लाख रुपये आला होता. मात्र तो कुठे गायब झाला आणि कुणी कपात केला हा प्रश्न कंत्राटी कर्मचाऱ्यांना पडलाय. विद्यापीठ निधीतून 49 कर्मचाऱ्यांचा 1 कोटी तर 322 जणांचा 1 कोटी 85 लाख रुपयांचा निधी कपात करण्यात आलाय आणि तो अकाउंटमध्ये देखील जमा झालेला नाही. या संदर्भात कर्मचाऱ्यांच्या प्रश्नांवर कुलसचिव यांनी बोलण्यास नकार दिलाय. विद्यापीठ प्रशासन या कर्मचाऱ्यांच्या प्रश्नांवर काय निर्णय घेते हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे. या संदर्भात आमचे प्रतिनिधी रवी शिकारे यांनी आढावा घेतलाय, पाहुयात.
आपलं MCN न्यूजमध्ये आज आपण छत्रपती संभाजीनगर शहरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर marathwada विद्यापीठ या ठिकाणी आलेलो आहोत. या ठिकाणी काही कर्मचाऱ्यांच्या समस्या आहेत, आपण त्यांच्याशी संवाद साधणार आहोत. सर, काय सांगाल आज तुमची काय समस्या आहे नेमकं? 2 कोटी 85 लाखाचं प्रकरण आहे जवळपास, काय सांगाल नेमकं काय प्रकरण आहे पूर्ण जवळपास?
जवळपास सर, गोष्ट अशी आहे की 2008पासनं आमचा PF थकीत बाकी आहे आणि त्यावेळी फक्त कर्मचारी 250च्या आसपास कर्मचारी होते, 250 ते 100 बस 151 कर्मचारी असे काही होते. पण ह्या लोकांनी आता असं केलं आहे की सरसकट कर्मचारी झाले, जे लोक फिक्सर होते त्यांना देखील याच्यात सामील करायचा प्रयत्न चालू आहे आणि काहीतरी वेगळा डाव खेळायचा प्लॅन चालू आहे. कोणाचा? प्रशासनाचा. प्रशासनाने काय केलं, तडजोड करून जे लोक फिक्सवर आहेत अशा लोकांनासुद्धा त्या PFमध्ये गुंतवून म्हणजे जो आमचा जो हक्क आहे, जे आमचे पैसे भेटणार होते ते पैसे आम्हाला न जास्त भेटता ह्या फिक्सवरच्या कर्मचाऱ्यांना ते पैसे डिवायडेड होतील असं आम्हाला शंका आहे आणि आमचा पैसा कुठे जाऊ नये अशी आम्हाला भीती आहे.
तुमची विद्यापीठ प्रशासनाशी काही बातचीत झालेली आहे का आतापर्यंत?
नाही, ते लोक बोलायला तयार नाही, कारण की वारंवार नेहमी अधिकारी चेंज होतात.
तुम्ही याचिका पण दाखल केलेली, काय सांगाल
नाही, आम्ही याचिका दाखल केलेली आहे. आमच्याकडून निकाल लागलेला आहे. हायकोर्टानं जस्टिस घुगेनं आमच्याकडून निकाल दिलेला आहे आणि ते 5 महिन्यामध्ये विद्यापीठ प्रशासनानं आमच्या खात्यामध्ये ते पैसे टाकावे. आणि आमची मागणी आहे की आमचा जो विद्यापीठ प्रेस अकाउंट म्हणून जो खाता उघडलेला आहे त्याच्यामध्ये आमचे पैसे आम्हाला त्याच्यात देण्यात यावे. आम्ही हे प्रकरण म्हणजे आम्ही 3 ते 4 ॲप्लिकेशन दिलेलं, पण याच्यावर आम्हाला काही विद्यापीठानं उत्तर दिलेलं नाही आहे.
सर, काय सांगाल तुम्ही या प्रकरणाबाबत?
त्यावेळी बी ठेकेदार होता.
ह्या प्रकरणामध्ये आम्ही 2008 ते 2012 हे आम्ही रोजंदारी कर्मचारी म्हणूनच आम्ही कार्यरत आहोत. जो PF आमचा थकीत आहे, जो थकीत PF केलेला आहे, जो निकाल आम्हाला उच्च न्यायालय खंडपीठाने दिलेला आहे, त्यानुसार सगळे नियमामध्ये बसून कर्मचारी तपास व्हेरीफाईड करून त्या जे कर्मचारी त्यावेळेस खरंच कामावर होते त्या कर्मचाऱ्यांनाच तो लाभ देण्यात यावा, सरसकट देण्यात येऊ नये. कारण की जो PF आहे तो कष्टाचा आहे, रोजंदारी कर्मचाऱ्यांचा घामाचा कष्टाचा पैसा आहे आणि तो त्यांना मिळालाच पाहिजे. जर उच्च न्यायालय खंडपीठाचे आदेश असूनही इन्क्वायरी 6 महिन्याच्या आत पूर्ण होत नसेल तर हे विद्यापीठ प्रशासन उच्च न्यायालय खंडपीठाचा अपमान करत आहे.
असं आम्ही गृहीत धरतो.
असं हां.
या ठिकाणी कर्मचाऱ्यांनी आपली व्यथा मांडलेली आहे. या समस्येवर विद्यापीठ प्रशासन काय बाजू घेतं, कोणती भूमिका मांडतं हे पाहणं गरजेचं आहे. Ravi Shikare, MCN news, Chhatrapati Sambhajinagar.